नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर घरच्या घरी परफेक्ट कुलचे बनवायचे कसे, प्रमाणासकट काही टिप्स सकट हा व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघितलाच पाहिजे. तर हे कुलचे केल्यानंतर तुम्ही हॉटेलला जायला विसराल आणि घरामध्येच हे कुलचे तयार कराल, इतकी सोपी पद्धत आहे. तर हे अगदी ब्रेडसारखे किंवा मऊ लुसलुशीत कुलचे बनवले होते कसे, तर चला. घेतली होती परात आणि त्यामध्ये घेतले आहे 4 वाट्या मैदा. तुम्हाला मैदा खायचा नसेल तर तुम्ही 4 वाट्या गव्हाचं पीठ घेऊ शकता. पीठ मात्र चांगलं असलं पाहिजे गव्हाचं, त्याची चपाती चिकट असते ती पीठ तसं. तर इथं मी मैदा घेतला आहे, त्यामध्ये घालायची साखर 1 चमचा, 1 चमचा मीठ आणि 4 ते 5 चमचे तेल घातलं आहे. कुठलंही तेल वापरा, जे जेवणामध्ये जे तेल वापरता त्या तेलाचा उपयोग केला तरी चालतो. तर इथं मी 4 चमचे तेल घातलं आहे. कुलचा ज्यामुळे एकदम मऊ लुसलुशीत झालता किंवा ब्रेडसारखा झालता तो म्हणजे इनोमुळे. तर हा इनो घालून घ्यायचा, ह्या इनोमुळेच अशी मस्त असं ह्या कुलच्याला चौगुणा चव आलती. तर ह्यामध्ये घालायचं दही 100 ग्रॅम. तर आता 4 चमचा आपलं 4 वाटी मैदा म्हटल्यानंतर 100 ग्रॅम इथं दही घेतलं आहे. अर्धा किलोला 100 ग्रॅम दही घेतलं आहे. आता दही घालून हे चांगलं पीठ आहे ते मिक्स करून घ्यायचं. मीठ, साखर, तेल, दही हे सगळंच या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. दही असल्यामुळं हे पीठ थोडंसं मळलं जातं आणि सामानसुद्धा चांगलं ह्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. तर तुम्हाला जास्त वेळ असेल तर तुम्ही 3 ते 4 तास अगोदर हे कणिक मळली तरीसुद्धा चालते. तर थोडीशी मला गडबड होती त्यामुळे मी तर अर्धा तास अगोदर पीठ मळून ठेवलं होतं, पण काही फरक पडला नाही. कुलचा मात्र जबरदस्तच झालता. तर इथं आपण आता पीठ मळायला घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं करून ह्यामध्ये पाणी घालायचं, पीठ पातळ करायचं नाही. घटसर असं पीठ असलं तरी चांगलं मर्दून मर्दून मळायचं आहे. तर आधी ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आणि मळल्यानंतर हाताला पाणी लावून हात हे मर्दून घ्यायचं आहे. तर पाणी घालायचं, ह्यामध्ये जास्त गडबड करायची नाही. तर इथं आपण आता पीठ मळून झालं आहे आणि आता थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि हे चांगलं पीठ मर्दून घ्यायचं. घट्ट असलं तरी पीठ मर्दायला अजिबात हायगई करायची नाही. जेवढं चांगलं पीठ मळा तेवढा चांगला छान कुलचा तयार होतो. अगदी आपण हॉटेलला गेल्यानंतर ऑर्डर आपली असतेच, ते आपल्याला सांगतात रोटी कुलचा, बटर रोटी, बटर कुलचा असे पदार्थ आता आपल्या घरच्या घरी तयार होणार आणि बनणार अगदी सोप्या पद्धतीने. तर हा कुलचा बघितल्यानंतर सामान्यातली सामान्यातली स्त्रीसुद्धा हा कुलचा तयार करण्याचा हे करणार, करायचा प्रयत्न करणारच आणि त्यांचा कुलचा परफेक्ट होणारच. तर हा चांगला कणिक आपण मरदून घेतली आहे आणि मरदल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावायचं आणि ज्या पीठ मळलं आहे त्यालासुद्धा चांगलं तेल लावून घ्यायचं आणि हे पीठ आता चांगलं भिजवून ठेवायचं. भिजवण्यासाठी एक अर्धा तास पुरे होतो आणि भिजल्यानंतर बघा अर्धा तासानंतर पीठसुद्धा छान फुललं आहे. ह्यामध्ये आपण घातलं आहे इनो आणि फुललं असलं तरीसुद्धा चांगलं भिजलंसुद्धा आहे. दिसताना पातळ दिसत असलं तर हे एकदम घटसर पीठ आहे आणि एकत्र करून घ्यायचं आता हे पीठ. जेवढं पीठ चांगलं भिजल तेवढा हा कुलचा छान तयार होतो. हॉटेलमधला कुलचा खावा आणि ह्या पद्धतीने तयार केलेला कुलचासुद्धा तुम्ही खाऊन बघा. आपल्या घरच्या घरी केलेलाच कुलचा तुम्हाला आवडेल नक्की, मी तुम्हाला 100% गॅरंटी देऊन सांगते. तर आता हा पीठ भिजलेलं एकत्र करून घेतला आहे आणि नंतर आपण तयार करून ठेवणार आहोत गोळे. गोळे पहिला करून घ्यायचे. तर जेवढा तुम्हाला मोठा छोटा केवढा पाहिजे तेवढ्या प्रमाणात तुम्ही इथं गोळ्यांचा आकार करू शकता. आणि जेव्हा आपण घरामध्ये कुठला विशेष पदार्थ करायचा झाल्यानंतर आपल्याला धाकधूक असतेच की हा पदार्थ कसा होतो, तर हा कुलचा करताना तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमचा कुलचा ह्या पद्धतीने तयार केल्यानंतर परफेक्ट 100% बरोबरच येणार. तर आता आपण लाटायला घेणार आहोत. त्याच्या अगोदर ह्या पळपुटाला आणि लाटण्याला तेल लावून घ्यायचं. पीठ लावून हा कुलचा लाटून घ्यायचा नाही, कारण की आपण तवा कुलचा करणार आहोत, त्यामुळे आपण तवा उलटा करून हा कुलचा भाजून घेणार आहोत. त्यामुळं पीठ आहे ते चांगलं चिटकलं पाहिजे तव्याला, त्यासाठी. आणि हा कुलचा आपण गोल लांबट ह्या पद्धतीने लाटू शकतो. तर आम्ही अगदी रिअल असतो आपला कुलचा लांबट, त्याच पद्धतीने कुलचा लाटून घेत आहे. तर ह्यावर आता घालून घ्यायचा आपण काळं तीळ आणि कोथिंबीर. तुम्ही कसुरी मेथीचा सुद्धा उपयोग करू शकता, त्यामुळे सुद्धा छान टेस्ट येते. तर ह्याला नेमकं म्हणतात का हे मला सुद्धा माहीत नाही, त्यामुळे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी काळं तीळ म्हणलं आहे ह्याला. आणि छान असं लावून घ्यायचं आणि नंतरच ह्याला कोथिंबीर घालून घ्यायची आणि नंतर लाटून घ्यायचं. तर मस्त असं घरच्या घरी कोणता पदार्थ परफेक्ट होत असेल तर तुम्हाला हॉटेलला जायची काय गरज आहे. तर ह्याच्याबरोबर खाण्यासाठी आपण छोले भटुरे, छोले खाऊ शकतो किंवा अक्का मसूर, कोणतीही भाजी ह्याला सूट होते. कुलचा लाटून झाला आहे आणि तवा थोडासा गरम झाला की त्यावर पाणी शिपडायचं आणि हा कुलचा टाकून घ्यायचा, म्हणजे खालची बाजू आहे ती तव्याला चांगली चिटकली जाते. एक 2 ते 3 मिनटं हा कुलचा खालून शेकून घ्यायचा आणि शेकताना जर बघा कुलचा छान असा फुगत होता. तर तुमचा कुलचा मऊ लुसलुशीत होण्यासाठी ह्याला इनो वापरायला विसरू नका, दही घालायला विसरू नका आणि तेल, ह्या 3 गोष्टी घालायला विसरायचं नाही, म्हणजे तुमचा कुलचा हा परफेक्ट होणारच. आणि हा 2 ते 3 मिनिटांनंतर कुलचा चांगला टुमटुमीत फुगला आहे आणि लगेचच आपण तवा पलटून घ्यायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तव्याला दांडा असतो ना तोच तवा वापरायचा आणि नसला तर शेजाऱ्यांच्यात जाऊन मागून घेऊन यायचा.
तर हा दांडा असलेला तवा आपण आता उलटा करून घ्यायचा आणि खालून सुद्धा चांगला कमी गॅस मोठा गॅस करून हा भाजून घ्यायचा, करपायचा नाही. तर इथं थोडासा गॅस मिडियम ठेवायचा आणि हा कुलचा चांगला कडेने मधून सगळं भाजून घ्यायचा. तर मस्त हा कुलचा तयार झाला आहे घरच्या घरी. आणि ह्याच्याबरोबर खाण्यासाठी मी छोले केलेत. छोलेची रेसिपी इथं दाखवली नाही, दरवेळेला मी छोले तयार करते, त्याची रेसिपी आपल्या sonali kitchen टाकली आहे. आणि तुम्हाला छोल्याची रेसिपी पाहिजे असेल तर sonali kitchen जावा आणि छोले बघा, खूप छान छोले तयार होतात बरं का. अगदी मसाला तयार करण्याची पद्धत खूप वेगळी आहे, त्यामुळे छोलेसुद्धा आपले एक मस्तच होतात. तर इथं आपला कुलचा पहिला तयार झाला आहे. पहिला असल्यामुळे थोडासा खाली चिटकला आहे, पहिल्यांदा थोडासा अडचणी येतातच. आणि उलाटण्याच्या साह्यानं वगैरे काढून घ्यायचा. तर तुम्हाला दोन पद्धती दाखवल्यात कुलचा तव्यात टाकण्याची. तर ही पहिली पद्धत आहे. पहिल्यांदा काय करायचं, तव्यामध्ये थोडंसं पाणी शिपडायचं आणि नंतर त्यावर कुलचा टाकायचा, म्हणजे खाली तो चिटकलं जातं आणि चांगला आपण तवा कुलचा करत आहोत त्यामुळे आपण खालून भाजून घेणार आहोत तव्यावर गॅसवर. तर पहिला कुलचा तयार झाला आहे, सक्सेसफुल झाला आहे, खूप आनंद वाटत होता. तर अशाच पद्धतीने सर्व कुलचे केले आहेत. तर दुसऱ्यांदा काय केलं आहे मी, पहिल्यांदाच गोळ्याला काळं तीळ आणि कोथिंबीर लावला आहे, कारण की पहिल्यांदा ते टाकल्यानंतर खाली तीळ पडायला लागलं भाजताना, त्यामुळे लाटतानाच मी इथं पहिल्यांदाच तीळ लावला आहे, कोथिंबीर लावली आहे, नंतर लाटून घेतला आहे, लांबट आकार दिला आहे. तर तुम्हाला आकार कोणताही देऊ शकता, गोल लांबट कसाही. तर अगदी हॉटेलमध्ये असतो त्याच पद्धतीने मी लांबट असा इथं आकार केला आहे. म्हणूनच म्हणलं तुम्हाला आता हॉटेलला जायची काही गरज नाही. तर हा कुलचा बघून कोणी हा कुलचा तयार करू शकतो ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देणार. तर असा लाटून घ्यायचा आणि कुलचा हा थोडासा जाडसर असतो आणि इथं लाटून घेतला आहे. आणि त्याच पद्धतीने भाजून तुम्हाला दुसराही दाखवत आहे. तव्यावर टाकायचं पाणी, मग टाकायचा हा कुलचा, म्हणजे हे मागची बाजू ती चांगली चिटकली जाते. अगदी ब्रेडसारखा मऊ लुसलुशीत आणि तोंडास टाकतात विरघळणारा कुलचा पाहिजे असेल तर ही रेसिपी लगेच सेव्ह करून ठेवा आणि जेव्हा तुम्ही कुलचे तयार करता तर ही रेसिपी बघूनच करा, तुमचे कुलचे कधीच फसणार नाहीत. तर चांगलाच असं भाजून घ्यायचं खालून वरून आणि गॅसची फ्लेम ही मिडियम ठेवूनच हा भाजून घ्या. रोटी करायची असेल तर तुम्हाला ह्यातला इनो आहे, इनोचा पार्ट आहे किंवा इनो ही स्किप करा आणि नंतर हाय अशीच कणिक म्हणून रोटी केली तरी सुद्धा चालते. रोटीसुद्धा एकदम परफेक्टच होणार तुमचे. आणि लाटताना पातळ लाटा, रोटी बनवायची असेल तर तुम्हाला इनो हे स्किप करून हे करायचं, रोटी तयार करायची. तर हे सगळे आपले एखादा पदार्थ चांगला झाला की आपला जरा आनंदच वाटत असतो.
गॅसची फ्लेम ही बारीक मोठी करून हे कुलचे चांगले भाजून घ्यायचे. तर नक्कीच आपल्या घरामध्ये आपण कधी तर कधी हॉटेलला जातच असतो आणि गेल्यानंतर आपण ऑर्डर देत असतो रोटी, कुलचा किंवा कुठल्याही पदार्थांचा. तर हा कुलचा आपल्याला हॉटेलमध्ये गेल्यानंतर 20 ते 25 रुपयाला एक मिळतो आणि घरामध्ये अर्धा किलोच्या पिठामध्ये मी 10 कुलचे तयार केले आहेत, अगदी हॉटेलपेक्षा भारी. तर घरामध्ये कुठलाही वस्तू करायला झाल्यानंतर पुरवठी आणि हायजीन असते मात्र. तर तुम्हाला एक तोडून दाखवलं आहे, एकदम मऊशीर आहे, मऊ लुसलुशीत झाला आहे आणि आतून सुद्धा दाखवते, अगदी हॉटेलमध्ये असतो त्याच पद्धतीने जाळीदार असा आतून कुलचा तयार झाला आहे बघा. तर काही गोष्टी लक्षात ठेवून हा कुलचा तयार करा. अर्धा किलोला मी 100 ग्रॅम दही वापरला आहे, तेल वापरलं आहे, मीठ आहे, साखर आहे आणि चांगला मऊ लुसलुशीत होण्यासाठी तुम्ही ह्यामध्ये इनो घालायला विसरू नका. तर पहिला कुलचा आपला चिटकला असला तरी बाकीचे कुलचे हे पटपट निघत होते आणि मस्त दृष्ट लागण्यासारखे हे कुलचे तयार झाले आहेत. तर तुमचा कुलचा जेव्हा तुम्ही करता तर दोन पद्धत तुम्हाला सांगितली आहे. पहिली पद्धत म्हणजे तव्यावर पाणी घालून मी सांगितलं होतं आणि दुसरी पद्धत अशी आहे की पाणी घालून सुद्धा तव्यावर तुमचा कुलचा तिथे टिकत नसेल तर लाटायचा कुलचा आणि नंतर पलटी करून त्यावर पाणी शिपडायचं, पाणी चांगलं लावून घ्यायचं आणि नंतर गरम तव्यावर हे टाकून घ्यायचा, तरीसुद्धा हा कुलचा चांगला चिटकला जातो. तर तुम्ही कुठल्याही पद्धतीत तुम्ही करू शकता. दोन तुम्हाला पद्धत सांगितली आहे. एक म्हणजे तव्यावर पाणी टाकून कुलचा टाका किंवा कुलचा लाटून कुलचा पलटी करून त्याला पाणी लावून तव्यात टाकलं तरी सुद्धा चालतो. म्हणजे कुलचा हा तुमच्या गॅसवर पडणार नाही आणि व्यवस्थित भाजला जाईल. तर भाजताना सुद्धा तुम्हाला व्हिडिओ दाखवला आहे कशा पद्धतीने भाजून घ्यायचा, जिथं कच्चा आहे ते तिथंवर भाजून घ्यायचा आणि करपून द्यायचा नाही. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा आणि केल्यानंतर आपल्या sonali kitchenच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा कशा पद्धतीने झालता. घरच्या घरी हा कुलचा कोणीही तयार करेल इतकी सोप्या पद्धतीने मी हा कुलचा करून दाखवला आहे तुम्हाला. आणि माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज आपल्या sonali kitchenला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. तर बघा मस्त असे घरच्या घरी कुलचे तयार केले आहेत. अर्धा किलोमध्ये 9 ते 10 इथं कुलचे तयार झाले आहेत आणि हे कुलचे खाल्ले आहेत आम्ही छोलेबरोबर. आणि छोल्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या sonali kitchenवर नक्की जावा. खूप वेगवेगळ्या रेसिपी आहेत, नवीन आहेत आणि सोप्या पद्धतीच्या आहेत.
आणि सोप्या व्हिडिओ तुम्हाला सोप्या रेसिपी आवडत असेल बघायला तर नक्कीच आपल्या sonali kitchenला फॉलो करायला अजिबात विसरू नका. तर कुलचे तर दृष्ट लागण्यासारखे झाले आहेत, अगदी हायजीन, हॉटेलपेक्षा भारी आणि कमी वेळात आणि कमी पैशामध्ये पदार्थ तयार झाला आहे बरं का हा. आणि ह्याला तुम्ही बटर किंवा तूप लावून खाल्ला तरीसुद्धा चालतो. तर मला काही गरज वाटली नाही, असाच कुलचा खूप छान लागत होता, मऊ लुसलुशीत तयार झालता, अगदी तोंडात टाकता विरघळणारा हा कुलचा आम्ही एन्जॉय केला छोलेबरोबर. तर हा आपला शेवटचा कुलचा तयार झाला आहे. सर्वच कुलचे एकदम मस्त तयार झाले आहेत. हा व्हिडिओ मोठा असला तरी नक्की बघा आणि असंच sonali kitchen पाहत राहा. धन्यवाद.